तर बघा काय पत्रकाच्यात काय म्हटलेलं आहे, सेवेत कार्यरत शिक्षकांना टीईटी परीक्षा बंधनकारक करण्याबाबत पुनर्विचार करण्याची विनंती. शिक्षकांची नवनियुक्ती करताना शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करणे योग्य आहे, मात्र आधीच नियुक्त होऊन सेवेत कार्यरत असलेल्या शिक्षकांचा मागोवा घेऊन ही अट लागू करणे योग्य नाही. त्यामुळे हजारो शिक्षकांवर अन्याय होण्याची शक्यता असून शिक्षण व्यवस्थेवरही विपरीत परिणाम होऊ शकतो. सहानुभूतीपूर्वक फेरविचार करण्यायोग्य ठळक मुद्दे. पूर्वनियुक्त सेवेत असणाऱ्या शिक्षकावर परिणाम. जेव्हा टी ई टीची अट अस्तित्वात नव्हती त्यावेळच्या निकषानुसार नियुक्त झालेले शिक्षक आता अटीमुळे नोकरी गमावू शकतात. अनुभव अनुभवाचे महत्त्व. ग्रामीण व ग्रामीण व क कॉम भागात दीर्घकालीन सेवा केलेल्या शिक्षकांचा अनुभव गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी देतो. वयोमर्यादेच्या अडचणी. वीस ते पंचवीस वर्ष सेवा केलेले अनेक शिक्षक पुन्हा परीक्षा देण्यास स्थितीत नाहीत. त्यांच्या सेवाकालीन योगदानाला मान्यता देणे न्यायसंगत आहे आणि ती दिली पाहिजे. वैज्ञानिक हक्काचे उल्लंघन. नियुक्तीसाठी नियुक्तीच्या वेळी लागू असलेल्या अटीनुसार शिक्षण सेवा स्वीकारली, आता बदल करून मागोवा येणं त्यांच्या हक्काचं उल्लंघन ठरेल. भरतीवेळीचे निकष. नियुक्ती प्रक्रियेत त्यावेळच्या निय जीवन नियमांचा विचार करून भरती झाली आहे. मागातून मागवून नवीन अटी लावणे अन्यायकारक आहे. आर्थिक व कौटुंबिक अडचणी. अनेक शिक्षक कुटुंबाच्या गरजेसाठी कर्जबाजारी आहेत. नोकरी गमावल्यास त्यांच्या कुटुंबावर गंभीर आर्थिक संकट येईल. आमची विनंती, सेवेत कार्यरत शिक्षकांना टी ई टी देणे सक्ती करू नये. त्यांच्या सेवाकालीन अनुभवाला पात्रतेच्या समक्ष मान्यता द्यावी. फक्त नव्या नियुक्तीसाठी टी ई टी परीक्षा अनिवार्य करावी, असं म्हटलेलं आहे. ओमप्रकाश बच्चू कडू उर्फ बच्चू कडू साहेब यांनी हे दिलेलं निवेदन आहे. तर बघा अशा प्रकारे हे निवेदन दिलं आहे. माननीय भूषण रामकृष्ण गवईजी भारती, माननीय मुख्य न्यायमूर्ती सर्व सम माननीय सर्वोच्च न्यायालय यांना हे निवेदन दिलेलं आहे सोळा तारखेला. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल. जर या याचिकेचा विचार झाला तर निश्चितच टी ई टीची अट आहे ती रद्द होऊ शकते. बघा तुम्हाला माहिती समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.